नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. कथेचं नाव आहे एका जन्माची कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. दुसऱ्या क्षणात त्या गड्ड्यामधून एका मुलीचा हात बाहेर आला. तशी प्रिया थरारली. तिचा तोल गेला. पण मागे भिंत असल्याने ती सावरली आणि समोरचं ते भयाण दृश्य धडधडत्या काळजाने पाहू लागली. त्या घाण पाण्यातून ती मुलगी रांगत बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागली. समोरचं दृश्य पाहून प्रिया डोळे बंद करून खाली बसली. तशी पाण्यातील गाळ आणि लाल चिखलाने माखलेली ती मुलगी रांगत सरपटत ती उठून उभी राहिली. तिच्या केसांमध्ये चिखल पाणी खाली ओघळत होतं. लाल रक्ताळलेल्या डोळ्यांनी ती प्रियाकडे पाहत म्हणाली, "आई." आणि आपल्या हाताचे बोट डावीकडे दाखवत जोरात ओरडली. तिच्या आवाजाने प्रियाच्या मेंदूला झिणझिण्या आल्या. तसेच त्या मुलीने बोट केलेल्या ठिकाणी प्रिया पाहू लागली तर समोरच एका नारळाच्या छोट्या झाडाखाली एक बाई आपल्या 3-4 वर्षाच्या मुलीला मांडीवर घेऊन झोपण्यासाठी अंगाई म्हणत होती. प्रिया उठून चालत त्या बाईकडे जात तिच्या मांडीवर झोपलेल्या मुलीकडे पाहू लागली. तसं तिच्या लक्षात आलं की हीच ती मुलगी जी आत्ता त्या खड्ड्यातून बाहेर आली आणि चिखलाने बरबटली होती. थरथरत्या नजरेने प्रियाने त्या बाईकडे पाहिले तशी तिची दातखिळीच बसली. तिला दिसलं की आपणच त्या मुलीला मांडीवर घेतलंय. या भयाण दृश्याने ती जोराने किंचाळली. तसा अविनाश धावत आत आला. ती थरथर कापत होती. तिला सावरत अविनाश आत घेऊन आला. तिचं सगळं ऐकून घेत अविनाश म्हणाला, "तुला एखादं वाईट स्वप्न पडले असेल." पण ती अजूनही थरथर कापत होती. दुसऱ्या दिवशी दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले. तिथं नेहमीचीच गर्दी. दोघे नंबरची वाट पाहत बसलेले. अविनाशचा मोबाईल वाजला. फोनवर बोलत तो बाहेर गेला. तसा प्रियाने आपला चेकअप केलेला रिपोर्ट पाहिला पण तिला तसं काहीच प्रॉब्लेम दिसला नाही. तशीच ती डॉक्टरांना भेटायला कॅबिनमध्ये गेली. डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आपला हुंदका आवरत ती तिथून बाहेर पडली. ती अविनाशला न भेटताच घरी आली. आईला फोन करायचा प्रयत्न केला पण तिचा फोन लागत नव्हता. आपल्या रूममध्ये बसून हुंदके देत रडत होती. थोड्या वेळातच अविनाश घरी आला. त्याला पाहून ती खूपच चिडली. "तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. इतका मोठा विश्वासघात का?" "मला माहिती आहे, पण मला तुमच्याकडून उत्तर हवं आहे. मला माहिती आहे, पण मला तुमच्याकडून उत्तर हवं आहे." तिचं बोलणं ऐकून घेत अविनाश शांतपणे म्हणाला, "सॉरी. मला माफ कर. मी खोटं बोललो तुझ्याशी. पण माझा नाईलाज होता. माझ्या आई-वडिलांची हीच इच्छा होती. पण त्याआधीच ते गेले. त्यांच्या अतृप्त आत्म्याला अजून शांती नाही भेटलेली. माझ्यासाठी नाही, पण त्यांच्यासाठी.
अविनाशचं बोलणं ऐकून ती संतापली. "म्हणून मी माझ्या बाळाचा जीव घेऊ? नाही. मी या बाळाला जन्म देणार." तिचं बोलणं मध्येच थांबवत तो म्हणाला, "मग तुला माझ्याशी घटस्फोट घेऊन इथून कायमचं जावं लागेल." एवढं बोलून अविनाश गाडी घेऊन ऑफिसला गेला. पण त्याचे शब्द कानावर पडताच ती हादरून गेली. त्या रात्री अविनाश घरी उशिरा परतला. पण तो खूप प्यायला होता. तो काही न बोलता तसाच झोपी गेला. प्रिया त्याच्या शेजारीच बसलेली. आज तिच्या पोटात अन्नाचा कणही पडला नव्हता. सगळं शांत, भकास वाटत होतं. डोळे मिटून ती पडून राहिली. तोच तिला कसलासा आवाज येत असल्याचं जाणवलं. आपले अश्रू स्वच्छ करून ती आवाज स्पष्ट ऐकण्याचा प्रयत्न करू लागली. कोणीतरी आपल्या रूमच्या बाहेर चालत असल्याचा भास तिला झाला. तिनं अविनाशला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो गाढ झोपेत होता. न राहवून ती उठली आणि हळूच दरवाजा उघडून बाहेर आली. बाहेरचे लाईट्स बंद होते, त्यामुळे तिला नीट काही दिसत नव्हतं. पण एक अस्पष्ट पांढरट आकृती पायऱ्या उतरून खाली जात असल्याचं जाणवलं. तशी प्रियाही लाईट्स न लावता तिच्या मागे चालू लागली. इतक्यात चालताना तिचा धक्का लागून फ्लॉवरपॉट खाली पडला. प्रियानं तो उचलून वर ठेवून समोर पाहिलं तर कुणीच नव्हतं. भास झाला असेल म्हणून थोडा वेळ ती तशीच हॉलमधील सोफ्यावर डोळे बंद करून बसली. तोच तिला पुन्हा एक वेगळाच आवाज ऐकू आला. खण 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 अशा आवाजाने ती सावध झाली आणि उठून त्याचा वेध घेत चालू लागली. दरवाजा उघडून बाहेर आली तसा आवाज वाढू लागला. आवाज त्यांच्याच बागेतील मागील बाजूने येत होता. ती हळूहळू पुढे निघाली. इतक्यात तिला दिसू लागले की बागेतील एका अंधाऱ्या जागेवर तीच पांढरट आकृती उभी आहे. तिच्या हाती असलेल्या हत्यारानं ती जमीन खोदण्याचा प्रयत्न करतेय. प्रियाला थोडी भीती वाटली, पण ते कोण आहे हे पाहण्यासाठी ती आणखी पुढे निघाली. पुढे जाता जाता ती आकृती थोडी स्पष्ट होऊ लागली. प्रियाला दिसू लागलं की पांढरी शुभ्र साडी नेसलेली एक बाई हाती कुदळ घेऊन नारळीच्या झाडाखालची जमीन खोदण्याचा प्रयत्न करतेय. तिच्या लांबसडक केसांनी तिचा चेहरा पूर्ण झाकला गेला होता. जमिनीवर प्रहार करताच तिच्या बांगड्या फुटून खाली पडायच्या. तिच्याकडे पाहून तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. प्रियाची चाहूल लागताच त्या स्त्रीने जोरात हातातली कुदळ जमिनीत घुसवली आणि खाली वाकून आपली मान तिरकी करत प्रियाकडे पाहू लागली. तिच्याकडे पाहताच भीतीने प्रियाचे डोळे पांढरे झाले. खाली वाकल्याने तिचे मोकळे केस तोंडावर आले होते. तिचे पांढरे कपाळ आणि डोळ्यांच्या रिकाम्या काळ्याकुट्ट खोबण्या पाहताच प्रियाने जोरात ओरडण्याचा प्रयत्न करू लागली.
पण तिच्या तोंडातून फक्त हवाच बाहेर येत होती. तिला ओरडताही येत नव्हतं. ती स्त्री हातातली कुदळ सोडून सरळ उभी राहत वर तिच्या बंगल्याच्या त्या खिडकीकडे पाहू लागली. तसं प्रियाने ही वर पाहिलं आणि तिच्या काळजाचा थरकाप उडाला. कारण तिच्या समोर उभी तशीच स्त्री वरून तिच्या बेडरूमच्या खिडकीतून खरखरत्या नजरेने पाहत होती. काय चाललंय हे समजण्यापलीकडचं होतं. प्रियाचं लक्ष पुन्हा समोर उभ्या त्या बाईकडे गेले तसा तिचा अर्धा केसांमधून उघडा चेहरा क्रूर आणि विद्रूप होत असल्यासारखा वाटू लागला. अचानक तिचा आवाज घोगरा झाला. आपल्या डोळ्यांच्या रिकाम्या खोबण्या आणखी मोठ्या करत ती प्रियाकडे पाहू लागली. तसा प्रियाचा प्राण कंठाशी आला. भीतीनं तिचे पाय जमिनीत रुतून बसल्यासारखी ती स्तब्ध होऊन पाहत होती. हळूहळू समोर उभ्या त्या स्त्रीने आपल्या हाताचे बोट पुढे करून खुणावले तसं प्रियानेही आपल्या मागे पाहिलं आणि भीतीने आपलं काळीज छाती फोडून बाहेर आल्यासारखे धडधडू लागले. कारण तिच्या पाठीमागून काहीच अंतरावरून एक काळीकुट्ट बुटकी आकृती ओरडत वेगाने धावत तिच्या दिशेने येत होती. त्या भयाण घोगऱ्या आवाजाने प्रियाचं डोकं बधीर होऊ लागलं. भयभीत नजरेने ती धावत येणाऱ्या आकृतीकडे पाहत होती. घोगऱ्या आवाजात धावत त्या आकृतीने त्या नारळीच्या छोट्या झाडात झेप घेतली आणि अदृश्य झाली. तशी ती समोर उभी स्त्री हातात कुदळी घेऊन जोरजोरात रडत, ओरडत, किंचाळत त्या झाडाखालील जमीन खोदू लागली. समोर घडलेले हे भीषण दृश्य पाहून तिला भोवळ आली आणि ती तिथेच बेशुद्ध झाली. प्रिया शुद्धीवर आली तसा अविनाश तिच्या जवळ बसलेला आणि बाजूला उभा वयस्कर वॉचमन काहीतरी बोलत होता. "साहेब, वर्षभरापूर्वी तुमचे आई वडील त्याच जागेवर हार्ट अटॅकनं मरण पावले. तुमच्या आधीच वॉचमन देखील त्या जागेवर मरून पडलेला दिसला." तसा अविनाश वैतागून बोलला, "काय म्हणायचं आहे तुम्हाला?" तसा वॉचमन हात जोडून बोलू लागला, "रागावू नका साहेब, पण मलाही वाईट अनुभव येत आहेत. कोणीतरी पायावर बोट फिरवून गेल्यासारखं, कोणीतरी रागात सरपटत फिरतंय आहे असा भास होतोय मला." प्रिया शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. वॉचमन तिथून गेला तसे तिने डोळे उघडले आणि आता आपण ठीक आहोत म्हणत अविनाशला ऑफिसला जायला सांगितले. तसा तोही ऑफिसला निघून गेला. वॉचमनच्या बोलण्याचा विचार करत ती उठली आणि बाहेर आली. वॉचमन बंगल्याच्या आवारातील स्वच्छता करत बसलेला. त्याच्याजवळ जात ती म्हणाली, "काका, कधीपासून तुम्हाला हे विचित्र भास होत आहेत?"
तसा तो म्हणाला. मालकीणबाई, तुमचं लग्न व्हायच्या वर्षभर आधी मी राहायला आलो. तेव्हापासून कधीतरी हे भास होतात. प्रियाने पुन्हा प्रश्न विचारला, आणि अविनाशचे आईवडील कसे वारले? म्हणत ती बंगल्याच्या पायरीवर बसली. अविनाशचे आईवडील कसे वारले म्हणत ती बंगल्याच्या पायरीवर बसली. तसे ते म्हणाले, ते नारळीचं छोटं झाड अपशकुन आहे. सगळ्यात आधी तुमच्या सासूबाई वारल्या त्या झाडाखाली. त्या मरून पडलेल्या दिसल्या. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की त्यांना हार्ट अटॅक आला होता. त्या कशाला तरी खूप घाबरल्या होत्या. त्यांच्या हृदयाच्या शिरा आतून फुटून रक्तस्राव झालेला. प्रिया शांतपणे ऐकत होती. खाली जमिनीवर बसत वॉचमन पुढे म्हणाला, कुणीतरी सांगितलं की हे पिशाचाचं काम आहे. पण साहेबांनी विश्वास ठेवला नाही आणि त्याच्या आधीचा वॉचमनही अगदी तसाच मेला. त्याचं बोलणं ऐकत प्रिया मनात म्हणाली, इतकी भयंकर घटना इथं घडली आणि मला कुणीच सांगितली नाही. आपल्या डोक्यावर बांधलेल्या कापडाने तोंड पुसत वॉचमन पुढं म्हणाला, मालकीणबाई, तुमच्या सासऱ्यांनी मोठा पुजारी आणला. खूप मोठा यज्ञ घातला. त्याने लाखाच्या वर पैसे नेले. खूप मांत्रिक तांत्रिक केले. सर्व काही केले. त्या मांत्रिक लोकांनी पण खूप बुडवले यांना. प्रत्येक जण येऊन म्हणायचा, माझ्या ताकदीने तो आत्मा नष्ट केला, निश्चिंत राहा. आणि काही दिवसांतच साहेबांचे वडीलही अशाच एका भयानक मरणाने गेले. प्रियाने आश्चर्याने त्याला विचारले, काका, इतक्या भयानक गोष्टी घडल्या हे ऐकलं असताना तरी तुम्ही इथं काम करायला तयार कसे झालात? त्यावर तो हसून म्हणाला. पोरी, तू माझ्या लेकीसारखी गं. एकच मुलगा मला. लगीन केलं. त्यांना माझी अडचण व्हायला लागली म्हणून त्यांनी बाहेर काढायच्या आत कुठेतरी चार घासासाठी काम करून जीव जगवायचा. कसलीच भीती नाही बघ. त्याचं बोलणं ऐकून प्रिया शांतपणे आत गेली. तिला गावच्या गुरवांनी सांगितलेले शब्द आठवले. तुला अशा ताकदीचा सामना करायचा आहे जिला तिन्ही लोकातील कोणताच ईश्वर आजवर पराभूत करू शकला नाही आणि पराभूत करूही शकत नाही. जगातला कोणताही तांत्रिक मांत्रिक तुला मदत करून त्या शक्तीला संपवण्याइतपत सिद्ध नाही. देवीचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. काही वेळात वॉचमन आत येऊन म्हणाला, मालकीणबाई, माझी नात लय आजारी हाय. तिला बघायला जावं लागल. प्रिया काही पैसे देणार तोच वॉचमन म्हणाला, पैसे आहेत मालकीणबाई, लागले तर सांगेन. त्याच्याकडे पाहत प्रिया 100 रुपयांची नोट देत म्हणाली.
हे घ्या. माझ्याकडून तिला खाऊ घेऊन द्या. माझ्याकडून तिला खाऊ घेऊन द्या. वॉचमन निघून गेला तशी प्रिया पुन्हा आपल्या विचारात गुरफटली. रहस्याचा उलगडा करण्यासाठी प्रिया अविनाशची वाट पाहत बसलेली. अविनाश नेहमीप्रमाणे पिऊन रात्री उशिरा घरी आला तशी प्रिया त्याला या घटनेबद्दल विचारू लागली. पण पुन्हा ऑपरेशन न करण्यावरून दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालं. अविनाशच्या डोळ्यांत क्रौर्य दाटलं होतं. त्याने प्रियावर हात उचलला. पण प्रिया काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिनं स्पष्टच सांगितलं, "वाट्टेल ते झालं तरी मी या मुलीला जन्म देणारच. वाट्टेल ते झालं तरी मी या मुलीला जन्म देणारच." तिचं बोलणं ऐकून अविनाशच्या तळपायाची आग मस्तकात शिरली. तिला फरफटत एका अडगळीच्या खोलीत कोंडून घालत म्हणाला, "मला कोणाचा नकार ऐकायची सवय नाही. मला कोणाचा नकार ऐकायची सवय नाही." एवढं बोलून तो आपल्या रूममध्ये येऊन दारू पीत बसला. एकामागून एक पेग पोटात ढकलत होता आणि संतापाने प्रियाला शिव्याही हासडत होता. आता नशेत नजर अधुक होत चालली. तोच त्याला एक पांढरी आकृती त्याच्यापासून काही अंतरावर उभी दिसली. दारूच्या नशेतच जड जिभेने अडखळत तो बोलून म्हणाला, "प्रिया, तू परत इथं कशी आलीस? तू तशी ऐकणार नाहीस." त्याने कमरेचा बेल्ट काढला. उठला तशी ती आकृती चालू लागली. तसेच बडबडत अविनाशने तिच्या मागे चालायला सुरुवात केली. ती आकृती तशीच जिन्यावरून उतरून खाली निघाली तसा अविनाशही पळत धडपडत तिला शिवीगाळ करत चालू लागला. इकडे अडगळीच्या खोलीत बंद प्रिया तशीच त्या रूमचे दार बडवून तिथून बाहेर काढण्यासाठी अविनाशला विनवणी करत होती. शेवटी थकून रडत त्या खोलीत बसली होती. तिची नजर त्या खोलीला न्याहाळू लागली. बाजूला एक जुने लाकडी कपाट, एक टेबलवरील पंखा, मोडलेल्या खुर्च्या, टेबल, एक खराब सोफा. तिनं थोडं निरखून पाहिलं तर त्या सोफ्याखाली एक छोटी बाहुली पडलेली दिसली. त्या बाहुलीवर लालसर डाग दिसले. तिनं पाहिलं तर ते कोणाचं तरी सुकलेलं रक्त होतं. प्रियाला थोडं आश्चर्य वाटलं तशी त्या खोलीची झडती घेऊ लागली. तोच त्या लाकडी कपाटाखाली तिला एक वही पडली असल्यासारखी वाटली. तिचा हात खाली जात नव्हता तसा तिनं लाकडी खुर्चीचा पाय तुटलेला भाग उपसून काढला आणि ती वही बाहेर काढली. ती कोणाची तरी डायरी होती. प्रियानं डायरी झाडली तसा एक फोटो खाली पडला. त्यात एक खूपच देखणी स्त्री आणि एक छोटी मुलगी होती. डायरीची पाने पलटत प्रिया वाचू लागली. आज अविनाश खूप आनंदी होते. मला दिवस गेलेत हे समजताच म्हणाले की अश्विनी, मुलगाच हवा मला. मी त्यांचं बोलणं मनावर घेतलं नाही. ते माझी काळजी घेऊ लागलेत. प्रियाला वाचून धक्काच बसला. अविनाशचं आधी लग्न झालेलं?
भरल्या डोळ्यांनी ती पाने पलटत वाचू लागली तसे एक एक गूढ उकलू लागले. मला आज खूप वाईट वाटलं. माझ्या बाळाच्या हृदयाला छिद्र आहे म्हणून रिपोर्ट आलाय, असं अविनाशने सांगितलं. ते माझ्याशी खोटं बोलले. माझं बाळ व्यवस्थित आहे. पण मुलगी आहे म्हणून अविनाश आणि त्याच्या घरच्यांना ते नको झालंय. पण मी तिला जन्म देणारच. त्यांनी मला घराबाहेर काढले. प्रिया एक एक पान पलटत होती तसं एक एक गूढ उकलत होतं. माझं पहिलं बाळंतपण माहेरी झालंय. पण माझ्या माहेरचे सर्वच खूप उदास आहेत. मुलगी झाली म्हणून नाही तर मला सासरच्यांनी घरातून बाहेर काढले म्हणून. इस्टेटीत वाटणी द्यावी लागेल म्हणून. सासरच्यांनी मला आणि माझ्या लेकीला पुन्हा घरात घेतले. पण कुणी माझ्याशी बोलत नाही. सासूसासऱ्यांनी तिचं नाव नकुशा ठेवलंय. कारण ती यांना नकोशी झाली आहे. घरातील नोकरांना काढून टाकलंय. मला सर्व कामे करावी लागतात. आज माझी मुलगी भुकेनं व्याकुळ होऊन रडत होती. पण त्यांनी मला तिला दूधही पाजू दिलं नाही. आज नकुशाचा पहिला वाढदिवस. पण साजरा करणं खूप लांबची गोष्ट. तिला तिच्या बाबांनी किंवा आजी-आजोबांनी साधं विशसुद्धा केलं नाही. प्रिया तशीच पानं उलटत राहिली. आज माझ्या मुलीच्या तोंडातून पहिला शब्द बाहेर पडला आणि तोही बाबा. माझी मुलगी 3 वर्षांची झाली आणि मला पुन्हा दिवस गेलेत. आज अविनाशनं दुपारी नकुशाला खूप मारलं. ते घरी बेडवर आराम करत होते आणि नकुशानं गमतीनं पायाच्या तळव्यावर बोट फिरवून पळून गेली. त्यांना खूप राग आला. रागाच्या भरात त्यांनी माझ्या पोरीला जनावरासारखं मारलं. माझं बाळ रडत रडत माझ्या मांडीवरच झोपलं. माझं बाळ रडत रडत माझ्या मांडीवरच झोपलं. आज तिचा तिसरा वाढदिवस, पण तिची तब्येत बरी नाही. तिचं अंग कालपासून तापाने भाजतंय, पण कोणालाच तिची पर्वा नाही. बाहेर जोराचा पाऊस पडतोय. डॉक्टरांचा फोन लागत नाही. तापाने ती झोपेत जाबडत आपल्या बाबांचीच आठवण काढतेय. तिच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. वाचता वाचता प्रियाचेही डोळे पाणावले. आज 3 दिवस नकुशाच्या अंगात ताप आहे. अविनाश घरी येताच त्याला बोलले, पण मी ऑपरेशनसाठी नकार दिल्याने त्याने मला चमड्याच्या बेल्टने खूप मारले. त्या आवाजाने नकुशा जागी झाली आणि रडतच माझ्या आडवी आली आणि त्याच्या समोर हात जोडून उभी राहत म्हणाली, बाबा, आईला मारू नका हो. पण त्याने तिला जोरात धक्का दिला तशी ती बेडच्या कोपऱ्यावर आपटली. तिच्या डोक्यावर खोल जखम झाली. खूप रक्त येत होतं. ती तशीच उठली आणि आपल्या आजी-आजोबांना बोलावण्यासाठी धावत बाहेर गेली. पण तिचा पाय घसरला आणि जिन्याच्या पायऱ्यांवरून खाली पडली. तिचे आजी-आजोबा समोर होते, पण कोणीच तिला उचललं नाही. तिचा हात फ्रॅक्चर झालाय.
प्रियाला त्या पानावर अश्रूंचे सुकलेले उरण दिसले. तिने ते पान पलटले. नकुशाच्या डोळ्यातून एकसारखं पाणी येतंय. तिचं अंग तापानं भाजतंय. डोक्यातही खोल जखम झालीये. त्यावर साडीचा पदर फाडून बांधलाय. पण तिच्या मोडलेल्या हाताला खूप वेदना होत आहेत. ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून हुंदके देतेय. पण कसं सांगू तिला की तिच्या वेदना पाहून माझं काळीज फाटत होतं. तिच्या वेदना पाहून माझं काळीज फाटत होतं. माझ्या डोळ्यातलं पाणी बघताच रडत रडत आपल्या बोबड्या शब्दात मला म्हणाली, "आई, तू कशाला ललतीस गं? " एवढं बोलून नकुशा उठली आणि माझ्या पाठवर उठलेले वळ पाहत त्यावरून आपला एक हात फिरवत म्हणाली, "आई, तुला पण खूप दुखतंय का गं? " तिच्या बोबड्या शब्दाने काळीज आणखीनच तुटतंय. काय करू देवा? वाचता वाचता प्रियाच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने आणखी एक पान उलटले. मी आज नाईलाजानं ऑपरेशन करायला गेले होते. कारण त्या बदल्यात ते माझ्या मुलीला डॉक्टरांकडे घेऊन जाणार म्हणालेत. घरी यायला रात्र झाली. पण घरी परत येत असताना बागेच्या आवारात एक मोठा खड्डा खणलेला दिसला. मला पुन्हा त्या अडगळीच्या खोलीत ठेवलं. आत गेले तसे वेदनेने आई गं, आई गं म्हणत कळवळणाऱ्या नकुशाचा आवाज आला. मला पाहताच तिला आणखीच हुंदका आला. ती खाली रडत बसलेली. आपला मोडलेला हात किंचित पुढे करत केविलवाण्या नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाली. "आई, खूप दुखतंय गं? " तिचे पाणावलेले डोळे पाहून गहिवरून आलं. तिला जवळ घेत मी पाहिलं तर तिचा हात सुजून काळानिळा पडू लागला होता. 3 वर्षांच्या माझ्या मुलीच्या इवल्याशा जीवाला किती ह्या यातना! आज पहिल्यांदा वाटलं की का जन्म दिला असेल तिला? तिची अवस्था पाहून हुंदका आवरणं कठीण झालं होतं. मी मदतीसाठी जोरजोरात दरवाजा वाजवून अविनाशला बोलवू लागले. तो गाढ झोपेतून उठून आला. खूप राग आला होता त्याला. मी त्याच्या पायावर डोकं ठेवून नकुशाला दवाखान्यात नेण्यासाठी विनवणी करू लागले. पण त्याने मला पुन्हा बेदम मारलं. माझं ओरडणं बंद करण्यासाठी माझे हात पाय बांधून तोंडावर पट्टी बांधली. माझं ओरडणं शांत झालं तसा तो नकुशाकडे वळला. प्रियाने आपल्या डोळ्यातून आलेले अश्रू स्वच्छ करत पान उलटले. हे पान सुकलेल्या अश्रूंनी जड झाले होते. कदाचित आपल्या काळजातील एक एक शब्द जसाच्या तसा तिनं उतरवला होता. तो नकुशाजवळ गेला तशी माझी मुलगी त्याचा एक हात पकडून हुंदके देत त्याला म्हणाली. "बाबा, ओ बाबा, आईला शोला हो. मला डॉक्टर अंकलकडे नका नेऊ पण आईला शोला. माझा हात आता भला झाला. माझा हात आता नाही दुखत. " नकुशाचं बोलणं ऐकत तो खाली बसत म्हणाला.
आता हात नाही दुखत? असं म्हणत त्याने नकुशाचा मोडलेला हात आपल्या हातात घेत जोरात दाबला. तशी माझी मुलगी जीवाच्या आकांताने कळवळली. ढसाढसा रडता रडता केविलवाण्या नजरेने आपल्या बाबांकडे पाहत ती बोबड्या शब्दात म्हणाली, बाबा, ओ बाबा, तसं करू नका हो. खूप दुखतंय. मी पलत कधी कधी तुम्हाला तलास देणार नाही. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू तिच्या इवल्याशा जीवाला होणाऱ्या यातना सांगत होते. प्रियाला हुंदकं आवरणं कठीण झालं. आपले अश्रू पुसत ती पुन्हा वाचू लागली. अविनाशने तिचा मोडलेला हात आणखी जोरात दाबला. तसे नकुशाने विव्हळत भरलेल्या नजरेने माझ्याकडे पाहत मला म्हणाली, आई, तू तरी सांग की गं बाबांना, खूप दुखतोय गं माझा हात. तिच्या डोळ्यातल्या यातना पाहवत नव्हत्या. मीही रडत होते. माझे हातपाय बांधल्याने उठताही येत नव्हतं. माझं डोकं मी जमिनीवर आपटत त्यांच्याकडे नकुशाच्या जीवाची भीक मागत होते. पण कुणाच्याच काळजाला पाझर फुटत नव्हता. तशीच रांगत सरपटत तिच्याकडे जाऊ लागले. नकुशा अविनाशच्या गालावर आपला दुसरा हात प्रेमाने फिरवत म्हणाली, बाबा, माझं काय चुकलं हो? मी पलत तुमच्या पायाला गुदगुल्या नाही करणार. तिचं बोलणं ऐकताच अविनाश म्हणाला. तुझं चुकलं या घरात मुलगी म्हणून जन्माला आलीस हे. माझ्या आईबाबांना वंश चालवायला मुलगा हवा होता. एवढं बोलून त्याने माझ्या नकुशाचा मोडलेला हात पकडून खसकन जवळ ओढली. एखाद्या गाईचं वासरू जीवाच्या आकांतानं जोरात हंबरावे तशी नकुशा ओरडू लागली. तिचा टाहो ऐकून काळीजच फाटलं. तोच तिला खाली जमिनीवर पाडले. आपल्या दुसऱ्या हाताने तिचं नाक आणि तोंड दाबून धरलं. ती टाचा घासत होती, तडफडत होती. तिच्या शरीराला होणाऱ्या यातना पाहून मी तडफडत होते. माझी लेक गुदमरून टाचा घासत होती तसं माझ्या काळजाच्या चिंधड्या होऊ लागल्या. पण त्याला द्या आली नाही. मी सरपटत येऊ लागले. पण तोवर तिची तडफड शांत झाली. इवलासा जीव तिच्या देहातून निघून गेला होता. मी तशीच नकुशाच्या निष्प्राण देहाकडे भरल्या डोळ्यांनी पाहत होते. अविनाश निघून गेला. पण माझ्या लेकीच्या देहापुढं आपलं डोकं आपटून होते. तशीच सरपटत पुढं आले आणि तिच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागले. तिला आता वेदना होत नव्हत्या. तिचे डोळे उघडेच होते. असं वाटत होतं की झटकन उठून धावत माझ्या कुशीत शिरेल. पण ती आता कधीच उठणार नव्हती. खाली जमिनीवर पडलेलं तिचं प्रेत पाहताना तिचा एक एक शब्द आठवत होता.
आई, आपल्या घरात कुणीच का माझ्याशी बोलत नाही? एक दिवस मीपण कुणाशीच बोलणार नाही. ती आता कुणाशीच बोलणार नाही. अगदी तिच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या आईशीसुद्धा. पण माझे हात कसेबसे सोडवून मी ही डायरी लिहितेय. तिचं प्रेत माझ्या मांडीवरच आहे. माझ्या मुलीचा खून त्यांनी माझ्यासमोर केलाय. त्यामुळे ते मला जिवंत सोडणार नाहीत. पण ही डायरी त्याला फासावर चढवेल. यानंतरची सर्व पाने रिकामी होती. अविनाशचं हे भयंकर रूप प्रियंकासमोर आलं तशी ती खूप चिडली. अचानक त्या डायरीच्या रिकाम्या पानावर काही शब्द उमटू लागले. प्रिया निरखून पाहत वाचू लागली. माझाही गळा बेल्टने आवळून अविनाशने मला ठार केलं. घरच्या वॉचमन आणि अविनाशने आम्हा दोघींचं प्रेत बागेतील त्या खड्ड्यात पुरून त्यावर नारळीचं झाड लावलं. आमची शरीरं संपली पण आत्मे या घरात तसेच फिरत आहेत. माझी नकुशा आता तुझ्या पोटी जन्म घेतेय. मी माझ्या लेकीसाठी खूप तळमळले. आता ती जन्म घेईल आणि माझा आत्मा मुक्त होईल. पण मी नेहमी तिच्यासोबत असेन, तिला प्रत्येक संकटातून वाचवायला. उमटलेले ते शब्द पुन्हा नाहीसे झाले. वाचता वाचता पहाटे तिला डोळा लागला. कसल्याशा आवाजाने प्रियाला जाग आली. सकाळ झाली होती. बाहेर पोलीस होते. त्यांनी प्रियाला बाहेर आणून बसवत म्हणाले. माफ करा मॅडम, पण काही प्रश्न विचारावे लागतील. तुम्ही त्यांना ओळखू शकाल का? ते काय बोलत आहेत तिला काही समजत नव्हतं. तोच एक लेडी कॉन्स्टेबल म्हणाली. मॅडम, त्यांचे चेहरे झाकले होते का? प्रिया प्रत्येकाकडे आश्चर्याच्या मुद्रेने पाहत होती. काय बोलावं तिला सुचत नव्हतं. तोच ती लेडी कॉन्स्टेबल सब-इन्स्पेक्टरना म्हणाली. सर, त्या शॉक झाल्या आहेत. ही केस खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. मागील दीड वर्षापूर्वी याच बंगल्यातील बाई आणि तिची मुलगी अचानक बेपत्ता झाली होती. ती वेडी होती अशी कंप्लेंट तिच्या सासऱ्याने दिली होती. त्यानंतर वर्षभरात याच बंगल्यात तीन खून झालेत आणि हा चौथा. तोच बाजूला उभा दुसरा कॉन्स्टेबल साहेबांच्या कानापाशी जात हळूच म्हणाला. साहेब, मला तर वाटतंय की हे खंडणीसाठीच झालं असावं. त्याचं बोलणं ऐकून इन्स्पेक्टर साहेब हळूच त्या कॉन्स्टेबलच्या कानात म्हणाले. जी गोष्ट आपल्या जवळ नाही त्यावर ताण कशाला देता? त्यावर तो कॉन्स्टेबल म्हणाला. अगदी बरोबर बोलताय सर, पण तुम्ही कशाबद्दल बोलताय? त्यावर त्याच्या थोडं जवळ जात इन्स्पेक्टर म्हणाला. मी तुमच्या बुद्धीबाबत बोलतोय. कारण जर खंडणीसाठीच खून झालेत तर मग इथल्या जुन्या वॉचमनला मारायची काय गरज होती?
काय झालंय हे प्रिया पाहायला बाहेर गेली तर त्या नारळीच्या झाडाखाली अविनाशचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह पडला होता. त्याच्याकडे पाहताच प्रिया गावच्या गुरवांनी सांगितलेले कोडे उकलले. जगातला कोणताही मांत्रिक तांत्रिक त्या शक्तीला संपवण्याइतपत सिद्ध नाही, कारण आईइतके शक्तिशाली जगात कोणीच नाही. प्रियाच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं. एका राक्षसाचा अंत झाला आणि तिच्या मुलीला आता जन्म घेण्यापासून रोखणारं कोणीच नव्हतं. तिचा जन्म विधिलिखित होता, जो कुण्या राक्षसाच्या मर्जीनं थांबणार नव्हता. तर मित्रांनो, खरंच ही कथा वाचताना मला पण साक्षरता रडायला आलं, प्रत्यक्षात रडायला आलं. असा बाप आणि असे आजी आजोबा या जन्मात, म्हणजे या जन्मात काय, कधीच कोणालाच देऊ नये, कोणाच्याच नशिबात देऊ नये. कविता आवडल्यास कविता लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.